खूप वेळा आधीची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहायचा आणि तो रोज सकाळी लवकर उठून नदीवरून पाणी आणण्यासाठी जायचा आणि तो पाणी आणण्यासाठी त्याच्यासोबत दोन मोठे मोठे घडे घेऊन जायचा. त्याच्या खांद्यावर एक मोठी काठी तो लावायचा आणि दोघं बाजूला ते माठ बांधायचा. पण त्यातला जो एक माठ होता ना, तो थोडासा खालून फुटला होता, त्यामुळे तो माठ थोडा थोडा गळत असायचा. आणि तो शेतकरी जसाही पाणी घेऊन घरी पोहोचायचा तर त्यातला एक माठ गळून अर्धा झालेला असायचा. म्हणजे त्यातला एक घडा थोडासा फुटलेला असलेल्या कारणाने तो शेतकरी दोन नाही तर फक्त दीडच घडा पाणी घेऊन जाऊ शकायचा. आणि हे काही आठ दहा दिवसापासून नाही तर दोन वर्षापासून सुरू होतं. आणि तो जो चांगला घडा होता ना विना फुटलेला, त्याला स्वतःवर गर्व होता की मी तर परिपूर्ण आहे. पण जो घडा थोडासा फुटला होता ना, तो सतत दुःखी असायचा. त्या फुटलेल्या घड्याला वाटायचं की मी तर अर्धच पाणी घरापर्यंत पोहोचवतो, त्यामुळे माझ्या मालकाची मेहनत वाया जाते. आणि तो फुटलेला घडा एके दिवशी त्या शेतकऱ्याला म्हणाला की मला माफ करा, मी तुमचं पूर्ण काम करत नाही, मी फक्त अर्धच पाणी घरापर्यंत पोहोचवतो आणि हे जवळजवळ दोन वर्षांपासून सुरू आहे. माझ्यामुळे तुमची मेहनत वाया जाते. माझ्यामध्ये ही कमतरता आहे जिला मी कधीही भरून काढू शकत नाही. शेतकरी त्या फुटलेल्या घडाला म्हणाला की अरे दुःखी होऊ नकोस, माझं ऐक, उद्या ज्यावेळी आपण पाणी भरून घरी येऊ ना त्यावेळी तू तुझ्या आजूबाजूला असणाऱ्या फुलांकडे बघ. आणि त्या घड्याने अगदी तसंच केलं. ज्यावेळी शेतकरी रस्त्याने चालत होता, त्याच्या खांद्यावर दोन घडे होते, तर त्या फुटलेल्या घडाने त्याच्या आजूबाजूला बघितलं, जिथे जे काही फुलं होते त्याने त्या फुलांचं निरीक्षण केलं आणि ते बघून त्याला तेवढ्यापुरतं का असेना थोडंसं छान वाटलं. पण जसंही ते घरी पोहोचले ना, रोजप्रमाणे त्याच्यातलं अर्ध पाणी पुन्हा खाली झालं होतं. तो पुन्हा दुःखी झाला, त्याला त्याच्यातली कमी दिसायला लागली आणि तो शेतकऱ्याला म्हणाला की मला नाही हे चांगलं वाटत, बघा आजही माझं अर्ध पाणी वाया गेलं, आजही तुमची मेहनत वाया गेली. शेतकरी त्या घड्याला म्हणाला की तू येताना फुलं बघितलीस ना, ती फुलं कुठे होती? ती फुलं फक्त तुझ्याच बाजूला होती. जो घडा चांगला आहे त्याच्या बाजूला तुला एकही फूल दिसलं नसेल. तो फुटलेला घडा म्हणाला की हो, त्याच्या बाजूला मला एकही फूल दिसलं नाही, सगळी फुलं माझ्याच बाजूला होती. यावर शेतकरी म्हणाला की मला तुझी ही कमी माहिती आहे आणि मी तुझ्या या कमीचा लाभ घेतला आहे, त्यामुळे तू तुझ्या कमीला कमी समजू नकोस. तू त्याच्यामुळे माझा भरपूर लाभ करून दिला आहेस. माझ्या ज्या खांद्याच्या बाजूला मी तुला पकडतो ना, त्याच्या खाली मी एका वर्षाआधी फुलांच्या बिया रोवल्या होत्या आणि बघ, तू तिथे पाडणाऱ्या पाण्यामुळे, तुझ्यामुळे पडणाऱ्या तिथे पाण्यामुळे आज तिथे फुलं उगली आहेत. फुलांची छोटी छोटी छान रोपं आली आहेत, ज्यांना छान सुंदर फुलंसुद्धा येतात आणि ते येतात फक्त तुझ्यामुळे. आणि त्या फुलांचा वापर मी माझ्या देवघरात करतो, मंदिरात करतो. त्यातली काही छोटी मोठी फुलं मी बाजारात जाऊन विकतोसुद्धा, त्यातून मला काही थोडेफार पैसेसुद्धा मिळतात. आणि याला कारण तू आहेस. हे सगळं काही तुझ्यामुळे आहे, म्हणून स्वतःला कमी समजू नकोस. आता मला सांग, जर तू असा नसतास, जर तू थोडासा फुटलेला नसतास, तर मी तुझ्याकडून हा लाभ घेऊ शकलो असतो का? नाही.
गोष्टीचा बोध. मित्रांनो, या छोट्याशा कथेतून आपल्याला एक छान संदेश मिळतो. आपल्या आजूबाजूलाही असे लोक असतात ना, कदाचित आपल्या घरातलेच लोक असतात किंवा आपलीच एखादी जवळची व्यक्ती असते जिच्यात भरपूर कमी असतात आणि आपण फक्त त्या कमीच बघत असतो की तिच्यात ही कमी आहे, त्याच्यात ही कमी आहे आणि आपण सतत दुसऱ्यांच्या कमींना बदलवण्यामागे लागलेलो असतो, दुसऱ्यांना परफेक्ट बनवण्यामागे लागलेलो असतो. आपल्याला त्यांची एखादी गोष्ट खटकते, आवडत नाही आणि ती आपल्याला बदलायची असते. पण कधी कधी काय असतं ना मित्रांनो, काही गोष्टी आपण बदलवू शकत नाही. मग अशा वेळी ती व्यक्ती जशी आहे, तिच्या ज्या कमी आहेत त्या कमींसोबत त्या व्यक्तीला स्वीकारा, तेव्हाच तुम्ही खुश राहू शकाल आणि ती व्यक्तीसुद्धा यामुळे भरपूर खुश होईल की ती जशी आहे तशी तुम्हाला आवडते, तुम्ही तिच्यात काही बदल करत नाही आहात. आणि दुसऱ्यांचं सोडाच, आपण दुसऱ्यांमध्ये तर कमी बघतोच, पण त्यापेक्षा जास्त आपण बऱ्याचदा स्वतःमध्ये कमी बघत असतो की माझ्यात हे कमी आहे, मी परिपूर्ण नाही आहे, मी असाच आहे, मी तसाच आहे, मी असाच दिसतो, माझी हाईटच कमी आहे, माझा कलरच असा आहे. खूप गोष्टी आपण स्वतःला कमी समजतो, माझ्याने हे होत नाही, ते होत नाही, मला काहीही केलं तरी ही गोष्ट जमत नाही. बघा, काही गोष्टी आपण बदलवू शकतो, पण काही गोष्टी अशा असतात, काही कमी अशा असतात ज्या काही केल्या आपण भरून काढू शकत नाही. काही गोष्टी अशा असतात ज्या काही केल्या आपण बदलवू शकत नाही. मग अशा कमी ज्या बदलवल्याच जाऊ शकत नाही त्यांना स्वीकारायला शिका, एक्सेप्ट करायला शिका. तुम्ही जसे आहात खूप छान आहात आणि कुणाच्या कमी बघण्यापेक्षा त्याचा चांगलेपणा बघा, कारण कधी कधी आपल्या कमीच आपल्याला युनिक बनवतात, इतरांपासून वेगळं बनवतात. आणि इतरांचं सोडत स्वतःमधल्यासुद्धा फक्त कमी बघू नका, तुमच्या चांगल्या गोष्टीसुद्धा बघा. तुमच्यामध्ये भरपूर चांगल्या गोष्टी आहेत, त्यांना बघा, त्यांच्याकडे लक्ष द्या, स्वतःला एक्सेप्ट करा.